सगळ्यांना नमस्कार. मी पल्लवी स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि बघा, सकाळची सगळी कामं आवरली होती, आता फक्त स्वयंपाक बाकी होता. आणि बघा, माझा मुलगा काही आज स्कूलमध्ये काही गेला नव्हता. आता गावावरून आला तेव्हापासून त्याचं असंच चाललेलं होतं, थोडंसं अभ्यासाची लिंक तुटली आणि स्कूलमध्ये जायची पण. तर मग आज काय तो घरीच होता, तर शाळेत पण जर काही सोडायला जायचं काम पडलं नाही. तर मला आज बनवायची होती हिरव्या मिरच्या ठेचा आणि सोबत आज पत्ताकोबीची भाजी बनवायची होती. चला म्हटलं तुमच्यासोबत रेसिपी शेअर करावी. आणि म्हणून मी अगोदर मिरच्या वगैरे भाजून घेतल्या, त्यानंतर शेंगदाणे भाजले आणि शेंगदाणे वगैरे टाकून केलं की छान लागतो आणि साईडने ठेवून दिलं. आणि इकडे आपली स्वयंपाकाची तयारी चालली होती. थोडं थंड होऊ द्यावं म्हटलं आणि मग मिक्सरमध्ये फिरून घ्यावं म्हटलं. तर शेंगदाणे वगैरे भाजले आणि त्यामध्ये सगळे मी शेंगदाणे, लसूण वगैरे, जिरं, मीठ, चवीनुसार मीठ वगैरे ॲड केलं. आणि थोडी कोथिंबीर असती तर आणखी छान लागली असती, पण आता माझ्याकडे कोथिंबीर नव्हती. चला म्हटलं जे आहे त्यामध्येच बनवून घ्यावा. आणि म्हणून मग आता वाटायसाठी मला याच्याकडे खलबत्ताही नव्हता, म्हणून मी मिक्सरमध्येच फिरून घेतला आणि जाडसरच केला. जास्त बारीक केलं की जेवढं काही छान नाही लागत आणि ते जर वाटायला जर असतं ना खलबत्ता, त्यामध्ये छान टेस्ट येते. पण आता नाही आहे, त्याला काही पर्याय नाही. गावाकडे आहे, आता इकडे काही आणलं नाही. प्रत्येक वस्तू काही आणायला परवडत नाही इकडे. आणि बघा, इकडे ठेचा बनवून घेतला. त्यानंतर इकडे मी पत्ताकोबीची भाजी बनवायची होती. तर मला की नाही पत्ताकोबीची भाजी नुसती मोकळी असं आवडत नाही जास्त आणि त्यासोबत मग डाळ पण लावावं लागतं. म्हटलं नेहमी नेहमी डाळ खायला ते पण कंटाळा येते, तर म्हणून मी आज बेसन पत्ताकोबी अशी बनवावी म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत ही पण रेसिपी शेअर करावी. तर खूप सिम्पल भाजी आहे आणि खायलाही खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि म्हणून बघा, मी नाही का आधी कढईमध्ये कांदा वगैरे छान परतून घेतला, चांगला लालसर होऊ दिला आणि त्यानंतर मग आपले बेसिक मसाले, हळद, चटणी, मीठ, धनिया पावडर, किचन किंग मसाला जे असेल ते आपले ॲड केलं. याला काही जास्त मसाले वगैरे लागत नाही. आणि जे आपण ठेचा बनवून त्यामध्ये थोडंसं गरम तेलही घातलं. गरम तेल वगैरे घातल्यानंतर छान टेस्ट येते. आणि वरून घेत राहिल्यापेक्षा थोडंसं मी गरम करून त्यामध्ये घालत असते, म्हणजे मग पुन्हा पुन्हा वरून घ्यायचं काम राहत नाही. आणि बघा, ते आपलं जे भाजीची तयारी होती त्यामध्ये मग पत्ताकोबी ॲड केली. मीठ राहिलं होतं अगोदर, मीठ पण टाकून दिलं. आपल्या चवीनुसार मीठ तुम्ही कमी जास्त टाकू शकता. पत्ताकोबी टाकून स्वच्छ धुवून घेतली अगोदर आणि टाकून घेतली. आणि पत्ताकोबी छान परतून घ्या टाकल्यानंतर आणि त्याला थोडंसं प्लेट म्हणजे झाकण ठेवून चांगले होऊ द्या. पत्ताकोबी कशी जाडसर असल्यामुळं मधली मधली जाडसर असते, त्यामुळे की नाही ती लगेच होत नाही. त्याच्यामुळे की नाही थोडंसं त्यामध्ये जर होऊ दिली ना, त्याला प्लेट ठेवून त्याला पाणी सुटतंच मग आणि छान होऊ द्यायची. आणि मग तसंच मी पण केलं, पत्ताकोबी वगैरे होऊ दिली, झाकण ठेवून दिलं, छान झाली होती ती. आणि त्यानंतर मग चांगली शिजल्यानंतर नाही का पत्ताकोबी आपल्याला कळतेच. आणि नंतर आपल्या म्हणजे याच्यानुसार आपल्याला म्हणजे जसं लागेल तसं बेसन सोडा. आणि छान बेसन वगैरे सोडल्यानंतर मी थोडंच सोडलं होतं, मला जास्त भाजी बनवायची नव्हती. आता आम्ही तर तिघंच आहे, मग जास्त बेसन सोडलं की मग जास्त भाजी होऊन जाते. म्हणून मला जेवढं हवं आहे आपल्या अंदाजानुसार आपण ते टाकू शकतो. आणि मग मी त्यामध्ये बेसन, पत्ताकोबीमध्ये बेसन ॲड केलं आणि छान त्याला परतून घेतलं. आणि थोडं पुन्हा एक प्लेट ठेवून, म्हणजे कारण की कमी गॅसवर होऊ द्या, कारण की बेसन लगेच जळून जातं, लागतं खालून मोठा गॅस केला की. त्याच्यामुळं मग हलकं त्याला छान परतून घेतलं, सगळं मिक्स केलं आणि नंतर त्याला प्लेट ठेवून नाही का त्याला होऊ दिलं.
आणि छान कमी जर फ्लोवर ठेवलं तर छान होऊन जाते आणि गरम गरम तर खूप छान लागते. बघा, अशी काहीतरी आपली पत्ताकोबीची भाजी, बेसन पत्ताकोबीची भाजी तयार आहे. आता आमच्याकडे गावाकडे की नाही डाळ पत्ताकोबी करतात किंवा साधी करतात. साधी पत्ताकोबी बनवली की त्यासोबत मग डाळ बनवावंच लागतो. आणि डाळ पत्ताकोबी तर खाऊन खाऊन मी बोर झाले आहे, कारण की सासरी आमच्याकडे जास्त प्रमाणात बनवते डाळ पत्ताकोबी. डाळ डाळ भिजू घालतात आणि ते डाळ आणि पत्ताकोबी असं काहीतरी बनवतात. आणि बघा, मग त्यानंतर मग घेतला स्वयंपाक म्हणजे पोळ्या बनवायच्या होत्या. भात वगैरे अगोदरच लावला होता, भात वगैरे बनवून घेतला आणि पोळ्याही चालू होत्या, पोळ्या बनवून झाल्या. आणि बघा, हा माझा मुलगा आज काही स्कूलमध्ये गेला नव्हता आणि त्याचं असं खेळणं सुरू होतं. आता खूप परेशान करतात तो. गावाला 10-15 दिवस राहिलो ना, सगळी त्याची लिंक तुटून गेली. अभ्यासालाही परेशान करतो आणि शाळेत जायला सकाळी तयार वगैरे झाला, पण मला नाही जायचा खूप रडत होता, म्हणून म्हटलं जाऊ दे, एक दिवस नाही गेला तर आता काय काय काही काही गोष्टीला काही पर्याय राहत नाही. आणि नंतर मग नळ वगैरे आले होते आमचे, पाणी आलं होतं आणि मग म्हटलं कूलर वगैरे भरून घ्यावा. जे पाणी कसं टाईमशीरच राहतं, त्यामुळे पाण्याचे कामं तर अगोदरच करून घ्यावं लागते. आणि नंतर जेवण वगैरे बाकी होतं. आता यांची वाट होती, यांनी की जेवण वगैरे करणार होतो. आणि त्यानंतर मग बघा, सायंकाळी मी तयार झाले, चेंज वगैरे केलं आणि माझ्या फ्रेंडच्या मुलीचा बर्थडे होता, त्यासाठी गेली. माझा मुलगा तर पहिलेच जाऊन होता. आता जसं माझं आणि तिचं छान पटतं तसं तर तिच्या मुलाचं आणि याचं खूप छान जमतं आणि म्हणून तो अगोदरच बोलायला आला आणि तो ते म्हणजे जाऊन होता तिथेच, मग मी एकटीच गेली. आणि तिने काही जास्त मोठा बड्डे केला नव्हता, कारण तिच्या मुलीची तब्येत ठीक नव्हती, ती चिडचिड करत होती, म्हणून छोटासाच केला. जे बिल्डिंगमधले मुलं बोलवले, आम्ही एक दोन मैत्रिणी होतो. आणि बघा, माझ्या दुसऱ्या मुलीचा, मैत्रिणीचा सॉरी, मुलगा आहे हा, खूप क्यूट आहे आणि खूप छान रडतही नाही, छान राहतो. आणि मग बड्डे वगैरे सेलिब्रेशन केला, असं काही बड्डे वगैरे झाला. आणि नंतर मग आम्ही काही फोटो वगैरे क्लिक केले. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.